किती सुंदर आहे ना हे सगळं, अगदी राजश्रीच्या सिनेमासारखं. पण लग्नानंतर असंच राहील ना की बदलेल सगळं अनुराग कश्यपच्या पिक्चर
सिद्धार्थ जाधव, Mayuri Deshmukh, Bhushan Pradhan अभिनीत लग्न कल्लोळ चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.
सारखं.
बारी बारीन
काही आठवड्यापूर्वी या चित्रपटाचा टीझर आणि काही गाणी प्रदर्शित झाली, त्यामुळे चाहते ट्रेलरची आतुरतेने वाट पाहत होते. अखेर लग्न कल्लोळ चित्रपटाचा धमाकेदार ट्रेलर प्रदर्शित झाला.
लई झाल्या जी खटपटी.
दिसायला तशी सोसोच आहे.
या धमाकेदार ट्रेलर मध्ये प्रेक्षकांची उत्सुकता आणखीनच वाढली आहे. तर मंडळी, चला मग जाणून घेऊया लग्न कल्लोळ चित्रपटाचा ट्रेलर.
अरे मग तिचा फोटो मागवायचा ना मग. मी मागितला असता, पण बदल्यात त्यांनी तुझा फोटो मागितला असता तर?
नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी.
आजी, माझं ना एका मुलावर प्रेम आहे.
मोहम्मद एस बर्मावाला आणि डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे दिग्दर्शित लग्न कल्लोळ हा चित्रपट लग्न संस्थेवर भाष्य करणार आहे.
आपल्या रिसॉर्टला best resort of the year हे अवॉर्ड मिळालं.
आमचं दोन वर्षांपासून अफेअर आहे.
तेही अतिशय मनोरंजन पद्धतीने. या चित्रपटात सिद्धार्थ जाधव, Mayuri Deshmukh, Bhushan Pradhan यांच्यासह विद्या करंजीकर, प्रिया बेर्डे, प्रतीक्षा लोणकर, सुप्रिया कर्णिक, अमित कुलकर्णी, भारत गणेशपुरे यांच्या महत्वाच्या भूमिका पाहावयास मिळणार आहे.
पण त्याने कधीही भलती सलती डिमांड नाही केली माझ्याकडे.
असं कसं शक्य आहे? आपल्या गुरुजींना परत एकदा पत्रिका दाखवू.
मयूर तिरमखे फिल्म्स निर्मित या चित्रपटाचे अण्णासाहेब रामचंद्र तिरमखे, मंगल अण्णासाहेब तिरमखे, डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे निर्माते आहेत.
झनझनल्या काळजावरती ग्वाड झाला.
Will you marry me?
तर या चित्रपटाचे लेखन जितेंद्र कुमार परमार यांनी केले आहे. लग्न म्हटलं की घरात सगळीकडे गोंधळ असतोच.
एक काम
आजी, कमाल आयडिया आहे.
हाच गोंधळ आपल्याला लग्न कल्लोळ मध्ये पाहावयास मिळणार आहे. मात्र यात अनेक अनेक ट्विस्ट असणार आहे. यात एक नवरी आणि दोन नवरे दिसत आहेत.
प्रेमासाठी एवढं नको का करायला?
लपून छपून मोबाईलवर कोणाशी तरी बोलत असती.
त्यामुळे आता हा कल्लोळ नेमका काय असणार आणि मयुरी कोणाच्या गळ्यात वरमाला घालणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला एक मार्चला मिळणार आहे.
तुझं कुठं लफडं आहे वय?
तुमचा जर माझ्यावर विश्वास नसेल ना तर डिवोर्स द्या मला.
हा एक रोमॅन्टिक चित्रपट आहे जो प्रत्येकाने आपल्या कुटुंबासह पाहावा. दरम्यान या चित्रपटातील गाण्यांनाही प्रचंड लोकप्रियता मिळाली आहे.
डिवोर्स? ह्यांची बॅटरी कम्प्लीट डाऊन आहे का?
चूक तुझ्या पत्रिकेची आहे.
चित्रपटाबद्दल दिग्दर्शक निर्माते डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे म्हणतात, कला क्षेत्राची मला मुळातच आवड असल्याने एखादी उत्तम कलाकृती प्रेक्षकांना द्यावी हे आधीपासूनच मनात होते.
जुळ्या मुलींच्या पत्रिका सुद्धा अगदी सेम टू सेम आहेत.
पण एक गडबड आहे बुवा.
आम्ही दोघी जुळ्या आहोत म्हणजे आमच्या दोघींची पत्रिका सेम सेम आहे.
त्यातूनच लग्न कल्लोळची निर्मिती झाली आणि या सगळ्या प्रवासात मला सर्वोत्कृष्ट अशी टीम लाभली.
जे लिहिलंय ते अटळच आहे, ते होणारच.
कलाकार, दिग्दर्शक, लेखक, संगीत, तांत्रिक बाबी या सगळ्यांसाठी माझ्याबरोबर इंडस्ट्रीतील नामवंत मंडळी जोडली गेली. यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो.
मॉम डॅडना काहीतरी गडबड वाटायला लागली. त्यांनी तुझ्यावर लक्ष ठेवायला म्हणून खास डिटेक्टिव्ह अपॉइंट केलाय.
हा रॉम कॉम चित्रपट असल्याने प्रेक्षकांना निश्चितच हसवेल. या बरोबरीने या बरोबरीने यात भावनाही आहे.
काय?
या गडबडीमुळे केवढा घोटाळा झालाय.
तर मंडळी, तुमच्याही प्रतिक्रिया ग्राह्य आहे. टकाटक फिल्मी वाहिला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
वाटोळ करणारे वाटोळ.
हे मी जे काही करते ते कदाचित चुकीचं असेल,
नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.
पण माझं प्रेम चुकीचं नाही.